Spardhapariksha Digital Study, चार जुलै दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. चार जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. अर्थव्यवस्था आणि स्टार्टअप्स. अ. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीस. भारताची रँक तीन. भारतामधील युनिकॉर्न कंपन्या चौसष्ट. Best unicorn city rank Bengaluru सातव्या क्रमांकावर. पहिला देश अमेरिका. हुरुन रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्यालय चीन. विशेष माहिती. युनिकॉर्न म्हणजे एक अब्ज डॉलरपेक्षा जास्त मूल्यमापन असलेल्या खासगी स्टार्टअप्सना उद्देशून वापरण्यात येणारा शब्द आहे. हुरुनच्या अहवालानुसार भारत हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा युनिकॉर्न इकोसिस्टम असलेला देश आहे. दोन. प्रशासकीय व नेमणूक क्षेत्र. अ. C B D T chairman. नाव रवी अग्रवाल. कार्यकाळ एक वर्षांनी वाढवण्यात आले. ब. रेल वन ॲप लॉन्च करणारे अश्विनी वैष्णव, रेल्वे मंत्री. उद्देश रेल्वे प्रवाशांसाठी एकात्मिक सेवा प्लॅटफॉर्म. तीन. विज्ञान व अंतराळ. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक प्रयोग करणारे पहिले भारतीय शुभांशु शुक्ला. उद्देश सूक्ष्मगुरुत्व वातावरणात जैववैज्ञानिक प्रयोग. चार. आंतरराष्ट्रीय संबंध व पुरस्कार. अ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुरस्कार. देश घाना. पुरस्कार Officer of the Order of the Star of Ghana हा घानाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार. भारताचे तिसरे पंतप्रधान जे घानाला भेट दिली. ब. भारत घाना करार. करारांची संख्या चार. सामंजस्य करार. घोषणा दहशतवादाविरोधात संयुक्त भूमिका. पाच. आंतरराष्ट्रीय संस्था आणि धोरण. अ. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद अध्यक्षपद. देश पाकिस्तान. महिना जुलै दोन हजार पंचवीस. पाठिंबा एकशे त्र्याण्णव पैकी एकशे ब्याऐंशी देशांनी. ब. सी शिप ऑब्झर्वर मिशन. आरंभ क्वॉड भारत, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया. उद्देश हिंद प्रशांत महासागरातील नौदल हालचालींवर लक्ष ठेवणे. सहा. क्रीडा क्षेत्र. अ. आयुष शेट्टी. खेळ बॅडमिंटन. गौरव यू एस ओपन दोन हजार पंचवीस विजेता. ब. वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिप. पदक कांस्य. ठिकाण नॉर्वे. क. खेलो भारत धोरण दोन हजार पंचवीस. मंजुरी केंद्रीय मंत्रिमंडळ. मागील धोरणाच्या जागी दोन हजार एकचे क्रीडा धोरण. सात. समुद्री व क्रूझ क्षेत्र. भारत आशियान क्रूझ संवाद पहिल्यांदाच आयोजन. ठिकाण चेन्नई. उद्देश समुद्री पर्यटन आणि व्यापारातील भागीदारी वाढवणे. आठ. शिक्षण आणि आरोग्य. आयुष विद्यापीठ. उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. ठिकाण गोरखपूर, उत्तर प्रदेश. उद्देश पारंपरिक वैद्यक पद्धतींचा प्रचार व संशोधन.
नऊ. संरक्षण क्षेत्र एन्झोदगिरी प्रोजेक्ट सतरा अंतर्गत निर्मित. उद्देश बहुउद्देशीय युद्धनौका क्षमता वाढवणे. विशेषता स्टील्थ तंत्रज्ञान, क्षेपणास्त्र प्रणाली, स्वदेशी उत्पादन. दहा. साहस व पर्यटन. तेगबीर सिंह, पंजाब. गौरव जगातील सर्वात लहान गिर्यारोहक. सर केलेले शिखर माउंट एल्ब्रस, रशिया, उंची अठरा हजार पाचशे दहा फूट. वय अवघे सात वर्षे अंदाजे. चार जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. सतराशे शहात्तर अमेरिकेने स्वतःला इंग्लंडपासून स्वतंत्र्य घोषित केले. एकोणीसशे अकरा स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या एकांतवासास प्रारंभ झाला. जन्मदिवस. अठराशे अठ्ठ्याण्णव भारताचे हंगामी पंतप्रधान, अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी गुलझारीलाल नंदा यांचा जन्म. मृत्यू पंधरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. मृत्यू दिवस. एकोणीसशे दोन भारतीय तत्त्वज्ञानाचा जगभर प्रसार करणारे रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांचे निधन. जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. एकोणीसशे त्रेसष्ट भारतीय तिरंग्याचे रचनाकार पिंगाली व्यंकय्या यांचे निधन. जन्म दोन ऑगस्ट अठराशे शहात्तर.